शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
थकीत वेतन देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्याबाबत शरद गोसावी, शिक्षण संचालक, महाराष्ट्र राज्य यांचे दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, वेतन पथक अधीक्षक यांना काढण्यात आले आदेश. थकीत देयके शालार्थ प्रणालीद्वारा ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत शासनाचे निर्णय आहेत. त्यानुसार शालार्थ प्रणालीमध्ये थकीत देयके ऑनलाईन सुविधा विकसित करण्यात आली असून त्या अनुषंगाने थकीत वेतन देयकाची माहिती शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीने सादर करणे आणि सदरचे थकीत देयकास ऑनलाईन प्रशासकीय मान्यता देण्याबाबत या कार्यालयाचे संदर्भ क्रमांक 5 अन्वये यापूर्वी कळवण्यात आलेले आहे. तथापि सध्या शालार्थ वेतन प्रणालीमध्ये तांत्रिक अडचणीमुळे शाळांना थकीत वेतन देयके ऑनलाईन सादर करणे शक्य नाही. तसेच शालार्थ प्रणाली बंद असल्याने थकीत वेतन देयके ऑनलाईन फॉरवर्ड करण्यास किमान एक महिन्याची मुदतवाढ मिळण्याबाबत राज्यातील काही वेतन पथक कार्यालयाकडून विनंती करण्यात आलेली आहे. उपरोक्त वस्तुस्थितीचा विचार करता DDO 1 मुख्याध्यापक स्तरावरून थकीत वेतन देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक 5 ऑक्टोबर 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तदनंतर सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी थकीत वेतन देयके ऑनलाईन सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देणे शक्य होणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी, असे शरद गोसावी, शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी आदेशित केलेला आहे. पवन जोशी, प्रोजेक्ट लीड, शालार्थ सिस्टीम, महा IT, Mumbai यांना देखील शिक्षण संचालनालयाकडून कळवण्यात आलेले आहे की शालार्थ प्रणालीमध्ये थकीत देयके ऑनलाईन सादर करण्याकरिता आलेल्या तांत्रिक अडचणीचे तात्काळ निराकरण करावे. तथापि थकीत देयके ऑनलाईन सादर करण्याचा टॅब किंवा सुविधा उपलब्ध करून देण्यात यावा व सदरची प्रणाली सुरळीतपणे सुरू राहील याची दक्षता घ्यावी.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या.